शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लाल तुरीच्या कोणत्या टॉप 5 व्हेरायटी आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. आपण जर तूर उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, लाल तुरीबद्दल बोलायला झालं तर पांढऱ्या तुरीच्या तुलनेत लाल तुरीला मार्केटमध्ये मागणी ही चांगली असते आणि बाजारभावसुद्धा लाल तुरीला जास्त मिळतो. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांची पसंती ही लाल तूर लागवणीला असते. तर जर त्यामध्ये आपण टॉप 5 व्हेरायटीबद्दल जर बघितलं तर त्यामध्ये सर्वात पहिली व्हेरायटी म्हणजे अंकुर कंपनीची चारू. ही सर्वात जास्त चालणारी आणि सर्वात नावाजलेली व्हेरायटी आहे. असं जवळपास प्रत्येक शेतकऱ्यांनी लागवड केलेली ही व्हेरायटी आहे चारू. कारण की विदर्भ असो की मराठवाडा असो की पश्चिम महाराष्ट्र, अंकुर कंपनीची चारू ही सगळीकडे सारखेच उत्पादन याचे दिसून येते आणि याच्यामध्ये उगवण्याचं प्रमाणसुद्धा बाकी तुरीच्या तुलनेत कमी प्रमाणात असते. या व्हेरायटीबद्दल जर बोलायला गेलं तर याचा कालावधी हा मध्यम दिवसाचा म्हणजे 155 ते 165 दिवसाचा कालावधी आहे आणि याचे उत्पादन जर बघितले तर आपण 10 क्विंटलपासून 18 क्विंटलपर्यंत शेतकऱ्यांनी याचे उत्पादन ॲव्हरेजमध्ये घेतलेले आहे. तर आपण जर तुरी लावत असाल तर अंकुर कंपनीची चारू लावायला काहीच हरकत नाही. त्यानंतर दुसरा नंबर जर बघितलं तर निर्मल सीड कंपनीची दुर्गा या व्हेरायटीचा जर आपण कालावधी बघितला, ही सुद्धा मध्यम कालावधीचीच तूर आहे. याचा दिवस जर बघितले तर 150 ते 160 दिवसाच्या दरम्यान येणारी तूर आहे. याच्यासुद्धा उगवण्याचे प्रमाण हे खूप कमी आहे आणि याचे जर उत्पादन क्षमता बघितली तर 10 क्विंटलपासून तर 18 क्विंटलपर्यंत एकरी उत्पादन याचीसुद्धा शेतकऱ्यांनी घेतलेले आहे. त्यानंतर आपण तिसऱ्या नंबरची जर बघितली तर ती म्हणजे दप्तरी कंपनीची 48 नंबर, ही सुद्धा मध्यम कालावधीची तूर आहे. याचा जर दिवस बघितला आपण तर 160 ते 170 दिवसाचा कालावधी या व्हेरायटीचा आहे आणि याचीसुद्धा उत्पादन क्षमता बघितली तर 10 क्विंटलपासून 18 क्विंटलपर्यंत शेतकऱ्यांनी याचे उत्पादन घेतलेले आहे. त्यानंतर चौथ्या नंबरची जर बघितली तर बूस्टर कंपनीची bdn 716 ही सुद्धा लाल तुरीमध्ये चांगली व्हेरायटी मध्यम कालावधीचीच आहे, 165 ते 170 दिवसाच्या दरम्यान आहे. यानंतर पाचव्या नंबरला जर बघितली तर कावेरी कंपनीची संपदा ही सुद्धा मध्यम कालावधीचीच आहे, 155 ते 160 दिवसाचा याचासुद्धा कालावधी आहे. आणि यानंतर जर आपण एक अर्लीमध्ये जर बघायला झालं तर श्रीरामा सीड्स कंपनीची मुन्नी याचा जर कालावधी बघितला तर 130 ते 140 दिवसाच्या दरम्यान, म्हणजे ही अर्लीमध्ये जर येणारी तूर आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. जे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.